कोल्हापूर जिल्ह्याच्या पाणी पुरवठ्यासाठी अत्यंत महत्त्वाच्या ठरणाऱ्या राधानगरी आणि तुळशी धरणामध्ये समाधानकारक पाणीसाठा शिल्लक आहे. गतवर्षीच्या तुलनेत दोन्ही धरणात पाणीसाठा अधिक असून पाटबंधारे विभागानं जूनपर्यंत पाणी पुरवठ्याचे अचूक नियोजन केले. त्यामुळे जिल्ह्याला पिण्याच्या पाण्यासह सिंचनासाठीही दिलासा मिळणार आहे. कोल्हापूर जिल्ह्याची तहान भागवणाऱ्या राधानगरी तालुक्यातील राधानगरी आणि तुळशी धरणामध्ये यंदा समाधानकारक पाणीसाठा आहे. आज अखेर राधानगरी धरणामध्ये 49.30% साठा असून गतवर्षी यावेळी केवळ 32.93% साठा शिल्लक होता. तुळशी धरणामध्येही 58.83% पाणीसाठा आहे, जो गतवर्षीच्या तुलनेत 49.56 टक्क्यांपेक्षा अधिक आहे. राधानगरी धरणात 16.37% तर तुळशी धरणात 9.38 टक्क्यांनी जास्त पाणीसाठा असून काळम्मावाडी धरणाचा साठाही स्थिर आहे. पाटबंधारे विभागानं योग्य नियोजन करत जून अखेरपर्यंत सिंचन आणि पिण्याच्या पाण्याचा पुरवठा सुरळीत राहील याची खात्री दिली आहे. जिल्ह्यातील शेतकरी आणि नागरिकांसाठी ही नक्कीच दिलासादायक बाब आहे.